नमस्कार, मी सायली जंगम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आजची व्हिडिओ घेऊन आले वादी. तर वादी कशी लावायची, वादी लावताना कमी पडते, जास्त होते, तर ह्याच विषयावर, आणि पिन नसेल तर आपण काय करायला हवं, तर ह्याच विषयावर आजची व्हिडिओ राहणार आहे. तर ही पहा, ही वादी आणलेली आहे मी. तर मी सुद्धा मोटरच वापरते, पण इमर्जन्सीला वादीची खूप गरज पडते. लाईट वगैरे नसेल तर वादीची गरज पडते. तर ही पहा, ही नवीनच आणले मी. तर आता वादी आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे आधी, म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे वादी कशी लावतात ती. तर ही पहा, वादी इतकी मोठी आहे थोडीशी, ही पहा, तर ही थोडीशी मोठी आहे. तर आता ही इतकी मोठी आहे, तर आता मी इथे कट करणार आहे. तर टाईट टाईट लावून घ्यायची आहे, एकदम लूज करायची नाही, कारण आपण ती पिन टाकल्यावर अजून ती लूज होते. तर थोडीशी जास्त कापायची आहे. आता ही इतकी जास्त आहे, एवढी मोठी आहे, तर मी इथे कट करेन. तर आता मी इथे कट करते. इतकी मोठी असेल तर थोडीशी मागेच कट करायची, कारण ते ताणते लावल्यावर. तर मी ही इथे कट करते. तर आता एका बाजूला छिद्र आहे तिला, तर आता ह्या साईडला मी टोकदार सुईच्या साहाय्याने इथे छिद्र करणार आहे. तर हे बघा, इथे छिद्र झालेलं आहे. हे पहा, म्हणजे जाडी सुई घेतली तरीही चालेल. तर हे बघा, हे छिद्र झालेलं आहे, तर थोडंसं मोठं करून घ्यायचं आहे. तर हे पहा, दोन्ही साईडला, ह्या साईडला मी छिद्र केलेलं आहे आणि ह्या साईडला छिद्र होतं. पण आता प्रॉब्लेम काय होतो, जर ही पिन आपल्याकडे नसेल, ही पहा, ही पिन जर आपल्याकडे नसेल तर वादी कशी काय अटॅच करायची, म्हणजे कशी काय जोडायची, हा मोठा प्रॉब्लेम असतो सगळ्यांसमोर. तर ही नसेल तर आता नवीन वादी आणली तर ही पिन असते सोबत, पण काही कारणास्तव ही पिन तुटते किंवा काहीतरी होतं, मग वादी जोडताना कमी पडते किंवा जुनी झाली असेल आणि लूज पडली असेल तर आपण तिला कमी करतो, मग ती पुरतच नाही किंवा असे प्रॉब्लेम येतात. तर आता मी तेच तुम्हाला दाखवते. तर हे दोन छिद्र आहेत ना, तर त्याच्यामध्ये मी आता हे बघा, हा रीळ घेतला आहे.
तर रिळाचं एक टोक घेते, हे पहा एक रिळाचं टोक घेते, रीळ खाली टाकते आणि हे बघा हे छिद्र आता तुम्हाला कॅमेऱ्यात दिसत नसेल, हे पहा. तर आता मी हे धागा त्यात ओवते. तर आपण सुईच्या साहाय्याने सुद्धा ओवू शकतो धागा. तर हा बघा धागा एक टोक ह्या ह्याच्यामध्ये गेलेला आहे. तर आता रीळ खालीच आहे. आता हेच टोक मी हे बघा ह्या एका साईडला ओवून हेच टोक मी ह्या दुसऱ्या जो दुसऱ्या साईडचा छिद्र केला आहे त्यात टाकणार आहे. तर हे बघा ह्यात सुद्धा हे छिद्र छिद्रामधून हा धागा बाहेर आलेला आहे. तर हे पहा आता असं दिसतंय, रीळ खालीच आहे. हे पहा रीळ खालीच आहे, रीळ म्हणजे तोडलेला नाही आहे धागा. हे पहा तर हे हे एकच टोक दोघातून बाहेर काढून घेतलेला आहे. तर आता जो रिळाचा भाग आहे तर हे पहा धागा तोडायचा नाहीये. तर आता मी इथे गाठ बांधते. हा रीळ आहे, हा पहा हा रीळ इथेच आहे, रिळाचा तोडलेला नाही आहे मी धागा. हा पहा जो रिळातून ह्या साईडला ओवून घेतला आणि ह्या ह्याच्यामध्ये तेच टोक ह्यामध्ये ओवून घेतले. आणि आत्ता इथे मी आत्ता इथे गाठ बांधणार. आत्ता इथे गाठ बांधायची आहे, धागा तोडायचा नाही आहे. हे पहा इथे आता गाठ बांधते मी. हे बघा इथे आता गाठ बांधली, गाठ फिट्ट बांधायची, दोन चार गाठी बांधायच्या. तर हे पहा इथे गाठ मारून झालेली आहे, दोन चार गाठी मारून घेतल्यात मी आणि रीळ तसाच आहे खाली खाली टाकून दिले. तर आता हा धागा आपल्याला असा गोल गोल फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे एकमेकात ओवून घ्यायचं आहे जाडसर. तर हा बघा रीळ खाली तसाच आहे, हे बघा. तर असे धागा असा खेचत जायचा आहे. तर जितका आपल्याला जाड हवा तितका धागा खेचून घ्यायचा आहे. हे बघा तर आता ह्याच्यामध्ये सात आठ फेरे झाले. तर असा जाडसर खेचून घ्यायचा आहे दहा पंधरा वेळा. हे बघा तर आता तुम्हाला धाग्याच्या लेअर दिसतील आता. हे बघा किती लेअर झाले त्या, ह्या सात आठ तरी झालेल्या आहेत. तर अशा पंधरा एक घ्यायचे आहेत, दहा पंधरा दहा पंधरा वेळा असा फिरवून घ्यायचा आहे धागा. तर मग डबल असा ओवला जातो. हे बघा तर रीळ अजून तोडलेला नाही, रिळातला धागा मी मला जेव्हा वाटेल खूप असं जाड झालंय, जाड धागा, तेव्हा मग आपण कट करायचा आहे. तर हा बघा, तर आता मला असं वाटतं इतका बस झाला धागा हा बघा. तर आता मी आत्ता इथे धागा कट करते. हा बघा रीळ तसाच आहे. तर आता मी धागा कट करते आणि आता हे अखंडच आहे हा रीळ, हा सर्व गोल राऊंडच आहे. तर आता इथे मध्ये सेंटरला सेंटर बघून कट करायचा आहे. तर हे बघा आता दोन, हे बघा हे झाले. तर आता आपल्याला इथे गाठ मारून घ्यायची आहे, पण पहिलं बघायचं आहे. तर दुसरी सुद्धा आयडिया सांगते. जर ही वादी आपल्याला आता मी लावून घेते वादी, तर ही बघा ही वादी इथून वरून मी जोडून घेते. तर पहिले ही वादी लावून घ्यायची आहे. हे पहा, तर आता आपल्याला मगाशी मेजर बघितलंच होतं आपण की किती आपल्याला टाईट हवे ती. तर आता तर हे बघा इथे गाठ बांधायचे आहेत, पण वादी जर आपल्याला कमी पडत असेल, म्हणजे आता ती मोठी होती म्हणून मी कट केली, पण जर कमी पडत असेल, जुनी वादी असेल तर आपण कट करून करून कमी पडते, तर कमी पडत असेल तर धाग्याची गाठ इतका अंतर ठेवून, जेवढी कमी पडत असेल तितका अंतर ठेवून धाग्याची गाठ इथे बांधायची आहे. इथे म्हणजे इतका धागा ठेवायचा आहे आणि मग इथे गाठ बांधायची. इथे गाठ बांधून झाली की मग वादी लावून बघायची आहे. पण आता मला इतकीच बस होणार आहे, इथेच गाठ बस होणार आहे, कारण ही नवीनच वादी होती त्यामुळे कमी पडली नाही. पण कमी जर पडत असेल तुम्हाला तर धाग्याची गाठ पुन्हा एकदा सांगते, वादी कमी पडत असेल, जुनी असेल आणि कट करून करून कमी पडत असेल तर इतकी इतका अंतर ठेवायचं आहे, म्हणजे जेवढी तुम्हाला कमी पडेल तितका धागा ठेवायचा आहे. आणि इथे मग असे अशी गाठ बांधायची आहे, अशी म्हणजे इथे गाठ बांधूनच घ्यायची आहे. पण आता मला इथे पाहिजे तर मी आता इथे गाठ बांधते. तर पिन न लावता धागा धागा जर हे केला ना तर व्यवस्थित वादी चालते. तर ही पहा इथे मी गाठ बांधते. तर इथे आता मी दोन तीन गाठी बांधते, दोन तीन गाठी बांधून घ्यायच्या आहेत फिट्ट, आणि मग धागा कट करून टाकायचा आहे. तर हे बघा, तर आता मी इथे धागा कट करते. हे पहा, पण लूज पडत असेल तर धागा एक्स्ट्राचा ठेवायचा आहे.
आता तुम्हाला मी मशीन चालवून पण दाखवते. धाग्यावर पिन लावलेली नाही आहे, धाग्यावरच वादी जोडले. तर ही पहा, ही पहा धागा केलाय. आणि तुम्ही म्हणाल तुटत असेल तर अजिबात तुटत नाही आहे. जेव्हा माझी मोटर नव्हती तेव्हा मी अशीच वादी लावायचे आणि अशीच वापरायचे. तर हे पहा, आणि धागा अगदी पाच सहा महिने पण तुटत नाही आहे ही गाठ. तर मी तुम्हाला पूर्ण मशीन चालवून दाखवते. तर हे पहा, ह्याला शिलाई पण सुद्धा मारून दाखवते मी वादीवरती. तर मी आता पायाने चालवते. हे पहा किती छान फिरते वादी. तर वादीसुद्धा व्यवस्थित टिकते, अगदी पाच सहा महिने आरामशीर जातात. त्या धा म्हणजे धागा बांधलाय त्याच्यावर बिलकुल तुटत नाही आहे. तर आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.